आज आपण हळदी कुंकूसाठी अगदी पटकन तयार होणारा किंवा एखाद्या छोट्या पार्टीसाठी सुद्धा आपल्याला पटकन कमी साहित्यामध्ये तयार होणारा असा हा मार्केटमध्ये मिळतो सेम तसा स्पंजी आणि अगदी हलका फुलका ढोकळा बघणार आहोत. अगदी छान रेसिपी सांगितलेली आहे आणि अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, Yummy Cooking with Poojaमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपण अर्धी वाटी गरम केलेलं पाणी घ्यायचं आहे. कोमट असलं तरी पण चालेल, खरं पण गरमच पाणी इथं वापरायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 3 चमचे साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर एका दुसरा चमचा तुम्ही यात अजून ॲड केला तरी पण चालेल. आता याच्यात आपल्याला अर्धा चमचा लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड वापरायचं आहे. हे तुम्हाला कुठल्याही किराणमालच्या स्टोअरमध्ये सहज उपलब्ध मिळेल. आणि आपल्याला 1-2 चमचे कच्चं तेल वापरायचं आहे, जे तुम्ही नेहमी जेवणासाठी वापरतात तेच तेल वापरायचं आहे. आता हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. साखर आणि लिंबू सत्व आहे ते पाण्यात पटकन विरघळण्यासाठी आज आपण इथं कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. आता साखर विरघळलेली आहे. आता यात आपल्याला अगदी चिमूटभर हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. जेवढं पिठाला आपल्याला लागणार आहे तेवढंच मीठ आत्ताच आपण इथं घालून घ्यायचं आहे. हळद आहे ती अगदी चिमूटभरच वापरा. आता हे सर्व परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आहे ती पूर्णपणे विरघळली गेलेली पाहिजे. आता याच्यात आपल्याला सर्वप्रथम 1 वाटी आपण बेसन आहे ते मिक्स करून घेणार आहोत. आता बेसन घालताना आपल्याला इथं चाळूनच घालायचं आहे. चाळून घातल्यामुळे यात जर एखादा जाडसर कण असेल तर तो निघून जातो, यासाठी आपल्याला पीठ आहे ते चाळूनच घालायचं आहे. आता 1 वाटीचं पीठ आहे ते चाळून झालेलं आहे. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. आता पहिलं आपण जे अर्ध वाटी पाणी वापरलं होतं त्यातच हे पीठ हळूवारपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर परत आपण अर्धी वाटी ह्यात बेसन ॲड करणार आहोत. म्हणजे टोटल आपण 1.5 वाटी बेसन इथं वापरलेलं आहे. हे पण आपण चाळून इथं घालायचं आहे. पीठ चाळून घातल्यामुळे आपला ढोकळा आहे तो अगदी स्पंजी होतो. आता हे मिक्स करून आपल्याला जेवढं लागेल तेवढं पाणी ॲड करून हे आपल्याला इथं बॅटर तयार केलेलं आहे. आता हे झाकून ठेवायचं आहे. एक 10 मिनटं मी ह्याला रेस्ट करून ठेवलं होतं. इथं बघू शकता बॅटर आहे ते हलकंसं घट्ट झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला पाव वाटी पाणी घालायचं आहे. जास्त घट्ट बॅटर ठेवायचं नाही आहे, हलकंसं स्लरी बॅटर आपल्याला इथं ठेवायचं आहे. पाणी घातल्यानंतर परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बॅटर मिक्स करताना एकाच डिरेक्शननं केल्या त्यामुळे यात हवा भरली जाते आणि ढोकळा आहे तो अगदी मौसूद होतो, हलका फुलका होतो. आता इथं आपलं बॅटर आहे ते छान तयार झालेलं आहे. मी चमच्यानं दाखवते तुम्हाला. हे बघा, असं स्लरी बॅटर पाहिजे. आता आपण ज्या डब्यामध्ये आपण ढोकळा तयार करणार आहोत त्याला तेलानं ग्रीस करून घ्यायचं आहे. इथं मी केकचा टीन वापरलेला आहे. तुम्ही कुकरचा डबा किंवा कोणत्याही भांड्यामध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये केला तरी पण चालेल. फक्त ह्याला तेलानं ग्रीस करून घ्यायचं आहे. आता हा टीन आहे तो तयार झालेला आहे. आता आपण ह्या बॅटरमध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरलेला आहे. हे बघा, बरोबर अर्धा चमचा इथं आपण खाण्याचा सोडा वापरलेला आहे आणि त्याच चमच्यानं इथं मी 1 चमचा पाणी घालत आहे त्याच्यावरती, म्हणजे तो सोडा आहे तो ॲक्टिवेट होतो. 1-2 मिनटं आपल्याला ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही छान मिक्स कराल ना तेवढा तो बॅटर आहे ते छान फुललं जाईल आणि एकदम हलकं तयार होतं. इथं बघू शकता, सोडा घातल्यानंतर बॅटरचा कलर आहे तो पूर्णपणे बदलला गेलेला आहे, अगदी व्हाईट टेक्स्चर आलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपण ह्या टीनमध्ये ह्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. सोडा घातल्यानंतर ही प्रोसेस आपल्याला लगेच करून घ्यायची आहे, कारण तो सोडा घातल्यामुळे त्याचं बॅटर आहे ते लगेच प्रोसेसाला सुरुवात करतं. हे करत असतानाच मी एका कढईमध्ये पाणी तापवायला ठेवलेलं आहे. 1-2 वेळा हे आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातली हवा आहे ती निघून जाईल. हे बघा, कढईमध्ये पाणी तापवत ठेवलेलं आहे. पाणी तापलेलंच असावं. त्यामध्ये स्टँड ठेवलेलं आहे आणि आपल्याला ह्याला झाकण लावून एक 20 मिनटं आपल्याला हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. 20 मिनटं अजिबात तुम्ही त्याचं झाकण काढू नका, नाहीतर मग त्यातली हवा आहे ती निघून जाते आणि मग ढोकळा आहे तो चपटा होतो, तो जास्त फुलत नाही. ही टिप्स नक्की फॉलो करा. आता 20 मिनटं झालेली आहेत करेक्ट. इथं मी एक सुरी घालून बघते. ती सुरी आहे ती क्लीन निघत आहे, म्हणजे आपला ढोकळा आहे तो छान फुलला गेलेला आहे. तो आता थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊया. फोडणी पात्रात तेल घातलेलं आहे. आता त्यात आपल्याला मोहरी घालायची आहे. कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या आहेत त्या उभ्या चिरून घातलेल्या आहेत. त्यामुळे छान अशी फोडणी आपली तिखट आणि खमंग होते. आता त्यात आपल्याला पाव वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर ह्यात आपल्याला 2 चमचे साखर घालून घ्यायची आहे. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
साखर विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळली की लगेच आपल्याला ह्याचा गॅस आहे तो बंद करून घ्यायचा आहे आणि ही फोडणी आहे ती पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. आता तोपर्यंत ढोकळा पण छान थंड झालेला आहे. तो आपल्याला साईडनं आपल्याला पहिल्यांदा रिमूव्ह करून घ्यायचा आहे आणि डिशमध्ये तो ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी छान असा त्यातनं भांड्यातनं निघालेला आहे आणि बघू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे. अगदी मऊसूत झालेला आहे, हलका फुलका झालेला आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही ढोकळा केला तर अजिबात तुमचा ढोकळा चुकणार नाही आणि ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या टिप्स पण तुम्ही फॉलो करा. आता आपल्याला ह्याला कट करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मगच आपल्याला ह्याला कट करायचं आहे. गरम असताना कट करू नका, नाहीतर मग तो मधी मधी तुटला जातो. आता इथं मी दाखवते तुम्हाला, अगदी हलका झालेला आहे आणि पटकन सुटत आहे. आतनं पण जाळी बघा किती छान पडलेली आहे, म्हणजे आतून पण तो छान असा शिजला गेलेला आहे आणि आतपर्यंत ते बॅटर आहे ते छान फुललं गेलेलं आहे. याप्रमाणे आपण याचे मोठे मोठे चौकोनी पीस करून घेणार आहोत. आता यावर ही सर्व फोडणी आपण घालून घ्यायची आहे. फोडणीचं पाणी घातल्यामुळे ढोकळा आहे तो आतून मऊ राहतो, ओलसर राहतो, त्यामुळे खाताना तो टाळूला चिकटत नाही आणि जास्त वेळ जरी ठेवला तरी तो मऊसूत राहतो, अजिबात कोरडा होत नाही. आता हे साखरेचं पाणी घातल्यानंतर पण आपल्याला एक 10 ते 15 मिनटं तो तसाच ठेवायचा आहे, म्हणजे तो त्यातलं पाणी आहे ते पूर्णपणे त्या ढोकळ्यामध्ये ॲब्झॉर्ब होतं. कोथिंबीर घालून मस्त इथं आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. या पद्धतीनं जर तुम्ही ढोकळा केला तर तुमचा ढोकळा आहे तो अजिबात चुकणार नाही आणि अगदी मऊसूत आणि छान असा तयार होतो. तर या मकर संक्रांतीच्या हळदी कुंकूला असा स्नॅक्स म्हणून नक्की तुम्ही करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा आणि तुम्ही मला कॉमेंट करून नक्की सांगा की तुम्ही अशा प्रकारे ढोकळा केला असेल तर त्याचा फोटो मला नक्की शेअर करा. इंस्टाग्रामवर माझ्या पेजला पण नक्की फॉलो करा, Yummy Cooking with Poojaमध्ये. तर thank you.